पुन्हा त्या मुलीला 8 वर्षात माहेरी पाठवलंच नाही. चैत्र महिन्याचं ऊन आहे, कडक असं ऊन पडलंय, अनवाणी आहे, पायाला चटके बसतात, डोक्यावर 2 हंड आहेत, कड्यावर घेतलेला 1 वर्षाचा पोरगा आहे, 3 वर्षाचा पोरगा बोटाला धरलाय, पोराचे पाय भाजतात, स्वतःचे पाय भाजतात. आणि तसल्या रख रख करणाऱ्या उन्हामध्ये चैत्र महिन्यामध्ये ती पोरगी 2 हंड घेऊन पाणी घेऊन आली. 2 हंड्याचा समतोल आवरायचा आहे, पोरग रडतं त्याच्याकडे बघायचं आहे, खालच्या पोराचे पाय भाजतात. आणि असल्या उन्हामध्ये चालत असताना तिनं समोर एक माणूस पाहिला. त्या माणसाकडे पाहिलं आणि पोरगी थोडीशी हरकली, कारण तो माणूस तिच्या माहेरचा होता. पोरीने पाहिलं आणि थोडीशी हरकली, पण अशा माणसाची गाठ पडली. या माणसाचं आणि हिच्या बापाचं 3 पिढ्याचं वैर होतं. पोरीनं विचार केला, वैरी का असेना पण माझ्या माहेरचा आहे, कारण तेवढं प्रेम आपल्या माहेरावर असतं. सासरची माणसं आणि माहेरचं कुत्रं या दोन्हीमध्ये जरी फरक करायला ठरवलं तर मुलीच्या दृष्टीने सासरचं कुत्रं श्रेष्ठ ठरतं, पण माहेर सासरची माणसं नाही. माहेरचं कुत्रं एवढं प्रेम आपल्या माहेरावर असतं. माहेर कशासाठी म्हणतो अजून सांगतो तुम्हाला. माहेर कशाला म्हणतात? जिथं मन मुराद वावरता येतं त्याला माहेर म्हणतात. जिथं मन मुराद वावरता येतं त्याला माहेर म्हणतात. आणि जिथं सकाळी उठल्यापासून बंधन असतात त्याला सासर म्हणतात. आणि तेच माहेर मुलीला किती दिवस असतं? माहेरामध्ये माय जिवंत आहे तोपर्यंत, माहेरामध्ये बाप जिवंत आहे तोपर्यंतच पोरीला माहेर असतं. ज्या दिवशी माहेरातली माय जाती त्या दिवशी तुम्हाला माहेरात पुन्हा कुणीच, कारण आई होती तोपर्यंत कधीच पिशवी रिकामी जाऊ दिली नाही. 4 कांदा तरी पिशवीत टाकती, 4 बटाटे तरी पिशवीत टाकती, 4 मिरच्या तरी पिशवीत टाकती. 60 वर्षाची पोरगी माहेरला आली, 80 वर्षाची म्हातारी दारात बसलेला असू द्या, 60 वर्षाच्या पोरीला पाहिल्या पाहिल्या जिचं काळीज सुपाई एवढं होतं तिला आई म्हणतात. तिला आई म्हणतात. आणि अशी आई आणि बाप माहेरामधनं निघून गेला. पोरीचं माहेर संपत त्या दिवशी. सुखाचे दिवस संपले. पोरीने विचार केला, वैरी का असना पण माझ्या माहेरचा आहे. दोन्ही हंड खाली ठेवलं, दोन्ही पोरं सावलीला उभी केली आणि त्या वैऱ्याच्या पुढे जाऊन उभा राहिली. काका, ओळखलं का मला? हो बाळा, ओळखलं. पाटलाच आहे तू? हो, पाटलाच आहे. त्या वैऱ्याने चौकशी करायला सुरुवात केली. काका, त्या वैऱ्याने चौकशी करायला सुरुवात केली. पोरी, कसं काय चाललंय तुझं? त्यावेळेस त्या पोरीने सांगायला सुरुवात केली, काका, सोन्यासारखा संसार आहे माझा, आईसारखी सासू मिळाली, मस्त खडतर होती, बापासारखा सासरा मिळाला, वाटेल तेवढा त्रास दिला होता, पण भावासारखा धीर मिळाला, बहिणीसारखी ननंद मिळाली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यासारखा मला पती मिळाला. असं म्हणली आणि मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली. या माणसानं ओळखलं या मुलीचं नक्की किती चांगलं असावं. पोरीने सांगितलं, काका, आहे सोन्यासारखा संसार, पण काका मला माहित आहे तुम्ही माझ्या घरी जाणार नाही, कारण माझ्या बापाचं आणि तुमचं 3 पिढ्याचं वैर आहे. पण काका, 8 वर्ष झाली लग्नाला, 8 वर्षात माहेरच्या कुणाचीच गाठ पडली नाही. आईची गाठ पडली नाही, बापाची गाठ पडली नाही, भावाची गाठ पडली नाही. काका, दीपावलीचा सण तोंडावरती आलाय, फक्त एक निरोप माझ्या बापाला द्या की तुमच्या पोरीनं दीपावलीच्या सणाला न्यायला बोलवलंय. एवढा निरोप फक्त माझ्या बापाला द्या. एवढा निरोप जर तुम्ही माझ्या बापाला दिला, आयुष्यभर मी तुम्हाला विसरणार नाही. पुन्हा त्या वैराचं दर्शन घेतलं, पोरगी निघून गेली. 50 वर्षात कुणी कुणाच्या दारात गेलं नाही. तो माणूस पाटलाच्या दारात आला आणि सांगितलं, पाटील राम राम. पाटील, आपला मिटल तवा मिटल, पण काल तुमच्या पोरीची गाठ पडली होती, सांगत होती सुखी आहे म्हणून, पण मला वाटत नाही सुखी असं म्हणून. फार दुःखात दिसत होती मुलगी तुमची.
पोरीचं नाव काढल्याबरोबर आईच्या डोळ्यातलं पाणी आलं. आईनं हंबरडा फोडला, बापाच्या डोळ्यात पाणी आलं. जावं तरी पंचायत, नाही जावं तरी पंचायत. गेलं तर मुलीचं नाणं तुटल्याशिवाय राहणार नाही आणि नाही गेलं तर मुलगी दुखवती. काय करावं? इकडं पोरगी वाट बघतीय, आज तरी माझा निरोप माझ्या बापाला पोचल, उद्या तरी माझा निरोप माझ्या बापाला पोचल आणि माझा बाप मला दीपावलीला नेण्याकरता येईल. पण त्या मुलीचं दुर्दैव इतकं वाईट, दीपावलीचा पाडवा जरी आला तर त्या मुलीला कुणीच नेण्याकरता गेलं नाही. ती मुलगी विचार करते, 8 वर्षाचा संसाराचा गाडा ज्या आई बापाकरता मी सहन केला, त्या 8 वर्षाच्या संसाराच्या गाड्यामध्ये 2 दिवसाचं माहेरचं सुख माझ्या नशिबात नसावं, एवढं मोठे दुर्दैव मी आहे. तुकोबाराय सांगतात, देवा माझी अवस्था त्या मुलीच्या चित्तासारखी झाली, तैसे झाले माझ्या चित्ता आन तुझी पंढरीनाथा. तुझी शपथ घेऊन सांगतो, फक्त माझी अशी अवस्था झाली. मुलीला तर कधी आपल्या आईची आठवण येते हो? जर मग सासरमध्ये सगळं चांगलं असेल आईची आठवण येत नाही, आणि सासरमध्ये जर दुःख अनावर झालं तर आपल्या आईची आठवण येते, कारण आपली आई तेवढी आपल्यावर प्रेम करते. आई एवढं या जगामध्ये कोणीच तुमच्यावरती माझ्यावरती प्रेम करू शकत नाही. एकदा फुललेलं फुल पुन्हा फुलत नाही, एकदा फुललेलं फुल पुन्हा फुलत नाही, एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. हजारो माणसं मिळतील आयुष्यामध्ये, हजारो माणसं मिळतील आयुष्यामध्ये, जातील आयुष्यातून, पण हजारो चुकांना माफ करणारी आई आणि हजारो चुकांना माफ करणारे वडील पुन्हा आयुष्यामध्ये मिळतील याची गॅरंटी नाही. पुन्हा म्हणून आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. शेजारच्या बाईनं खाऊ घातलेला तुपभात आणि आपल्या आईनं पाठीवनं फिरवलेला हात सारखा असते. आहे तोपर्यंत तिची किंमत कळाली पाहिजे हो. आता 6 मुलं आहेत, 6 मुलं आहेत. आता या 6 मुलांनी 2 मुलीने किती बी ठाव फोडा आईच्या नावानं, किती बी टाहो फोडा आईच्या नावानं, पुन्हा आयुष्यामध्ये तुम्हाला आई दिसणार नाही, आई दिसणार नाही. डोंगराच्या आड गेलेला सूर्य कधीतरी दिसतो, पण मातीच्या आड गेलेली आई पुन्हा आयुष्यामध्ये दिसत नाही. पण आईची किंमत आहे तोपर्यंतच कळाली पाहिजे. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा. जशी ज्याची लहानपणीच आई गेली त्याला आईची किंमत विचारा. 2 वर्षाचं पोरग आईजवळ झोपलं होतं. आईला कॅन्सर झाला. पोरग अजून बालवाडी ते पहिलीला होतं. आईला कॅन्सर झाला. आईच्या जवळ झोपलेलं पोरग रात्री पहाटे 4, 4:30 वाजता झोपलेल्या जागीच आईनं आपला जीव भगवान परमात्म्याच्या चरणावरती विलीन केला. पोरग सकाळी डोळं चोळत डोळं चोळत उठलं. त्या आईला म्हणायला लागलं, ए आई उठ ना, ए आई उठ ना. रोज सगळ्याच्या अगोदर उठायची, आज सगळे झोपलेले, तू काय झोपलेले? ए आई उठ ना. शेजारची मावशी आली, पोराला जवळ घेतलं आणि जवळ घेऊन सांगितलं, बाळा तुझी आई अशा निद्रेमध्ये झोपले, पुन्हा आयुष्यात कधीच उठू शकत नाही. आईला अग्निडाग दिला. घरी आले. चौथी पाचवीचं पोरग, महिना सव्वा महिना झाला, बापानं दुसरं लग्न केलं. अजून एक वाक्य सांगू, बापाला कधीच आई होता येत नाही, कधीच आई होता येत नाही. म्हणून लहानपणी जर मुलं लहान असताना बाप मेला तरी चालतो, पण आई त्या पोराच्या शिरावर असावी. कारण वडील लहानपणी गेले तरी आई लोकांचं धुणं भांडी करल, लोकांचं काबाड कष्ट करल, पण आपल्या लेकराला जगवल. पण आई गेल्यानंतर बापाच्या अंगात हिंमत नसते पोरांना जगवायची, कारण बापाला कधीच आई होता येत नाही. बापाला दुसरी आई आणता येते, आई आणता येते, आई होता येत नाही. महिना सव्वा महिना झाला, बापानं दुसरं लग्न केलं. ती सावत्र आई घरामध्ये आली आणि पोराचा छळ सुरू झाला. भांडे घासायला लावायची, धुणं धुवायला लावायची, फरशी पुसायला लावायची.
ज्या पोराला अजून काहीच कळत नव्हतं त्या वयामध्ये हे सगळं पोरग करायला लागलं. नाईलाज झाला. एक दिवशी तिला कुठंतरी जायचं म्हणून तिनं त्या पोराला सांगितलं, माझी साडी इस्त्री प्रेस कर. पोरानं सांगितलं, आई मला साडी प्रेस करता येत नाही. आईनं सांगितलं, खाता येतं, तीन तीन टायमाला खातोस, लाज वाटत नाही तुला? पोराने इस्त्री घेतली, इस्त्री करायला सुरुवात झाली. तेवढ्यामध्ये शाळेतला मित्र आला आणि मित्राने सांगितलं, बाळू तुझं पुस्तक मला दे. पोरग पुस्तक द्यायला गेलं आणि बरोबर इस्त्रीनं आईची साडी जळली. जळलेल्या साडीचा उग्र वास आईच्या नाकापर्यंत आला. आई नागिनीसारखी फुसफुस करत आली. चेहरा तिचा लाल रंग झाला. पोराच्या जवळ आली, पाहिलं, बघितलं आणि त्याला सांगितलं, हे तुला करायची नव्हती, मला सांगायचं, तो जाणून बुजून माझी साडी जाळलीस, तुला शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि मारायला सुरुवात केलं. एवढं मारलं, एवढं मारलं, एवढं मारलं. ते पोरग त्या आईला म्हणतो, आई बास ना ग, किती मारतीस का आई? ए आई बास ना, एकदा जीव तरी मारून टाक ना. आईनं सांगितलं, चाल खाली बघ. पोराला वाटलं आई दर्शन करायला सांगते. पोरग आईच्या पाया पडायला गेलं. नास्तिक आईनं कोणत्याच गोष्टीचा विचार न करता गरम झालेली इस्त्री घेतली आणि पोराच्या पाठीवर ठेवली. चार दिसलं फोड आला, व्याकुळ झालं, सहन होईना, चहा फुल रडायला लागलं. पळत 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 देवाच्या घरी देव्हाऱ्यामध्ये गेलं आणि त्या देवाला सांगायला लागलं, का रे देवा, मी असा काय गुन्हा केला होता, एवढ्या लहान वयामध्ये तुम्ही माझी आई घेऊन गेला. ते पोरग देवाला हाक मारायला लागलं, आपल्या आईला हाक मारायला लागलं. आहा कुठं.